नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन अंतर्गत वडोद खुर्द येथे मशाल फेरी काढण्यात आली. प्रकल्पांतर्गत लोकसहभागी सूक्ष्म नियोजनाचा हा पहिला एक भाग होता. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत फुलंब्री तालुक्यातील बावीस गावांचा समावेश करण्यात आलाय. सहभागी करून घेण्यात आलेल्या वेगवेगळ्या गावांना प्रभात फेरी, श्रमदान, शिवार फेरी, मूल्य साखळी, विविध गटांच्या चर्चा, गाव बैठक, गटचर्चा, हवामान अनुकूल आराखड्याचे आणि मसुद्याचे वाचन आदी उपक्रम राबवले जात आहेत. लोकसहभाग सूक्ष्म नियोजनाची सुरुवात करण्यात आली आहे. सायंकाळी लक्ष गटाची मशाल फेरी काढण्यात आली. दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांसोबत प्रभात फेरी काढण्यात आली. शिवार फेरी काढून मृदा संधारणाचे कामे प्रस्तावित करण्यात येणार आहेत. वडोद खुर्द येथे विशेष ग्रामसभा घेऊन प्रकल्प गाव विकास आराखडा मंजुरी घेण्यात आली. यावेळी वडोद खुर्द येथील शेतकरी यांना ॲग्रीस्टॅक रजिस्ट्रेशन करावे आणि आपला फार्मर I D तयार करून घेण्याकरिता मार्गदर्शन करण्यात आलंय. तसेच ग्रामकृषी विकास समितीचे अध्यक्ष, सदस्य, स्वयंसेवक, ग्रामपंचायत अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन आणि कृषी सहाय्यक मयुरी बनसोडे यांनी केलंय. यावेळी ग्रामसेवक बी एस पवार, सरपंच पाकिजा साबेर पठाण, कृषी सहाय्यक मयुरी बनसोडे, ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग मंदाडे, ग्रामपंचायत सदस्य कविता अजिनाथ दुधे, साहेबराव खाकरे, साबेर पठाण, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण खंडे, सोमीनाथ खाकरे, भिकन मंदाडे, बबन मंदाडे, गजानन मंदाडे, कृष्ण खाकरे, संजू मंदाडे, सांडू दुधे, राजू खाकरे, सुनील मंदाडे, तुळशीराम गाडेकर, मुकुंदा तायडे, महिला गंगाबाई खाकरे, नंदाबाई एखंडे, यमुनबाई खाकरे, नंदाबाई खाकरे, निर्मलाताई दुधे, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला कृषीताईची निवड करायची. जशी आपली ही समिती आहे, जसे आपले चार स्वयंसेवक आहेत, त्याच्यामध्ये दोन महिला आहेत, दोन पुरुष आहेत. आपल्या समितीमध्ये पण सहा महिला आहेत, इतर पुरुष आहेत. तसंच आपल्याला एक कृषीताई म्हणून निवड करायची आहे, जिचे काही निकष आहेत ते मी आधी तुम्हाला सांगते. मग ज्या कोणी कृषीताई याच्यामध्ये सगळ्या याच्यात हे असतील त्या कृषीताईंची नावं घेऊ. जर जास्तच झाल्या त्याच्यामध्ये नावं, एकच निवड करायची आहे, त्यामुळं सगळ्यात महत्वाचं जास्त नावं झाले तर आपण चिठ्ठ्या टाकू, आणि जर समजा एकच नाव आलं तर मग ते एकटीच सर्वानुमते आपण त्याला मंजुरी देऊ.
PJ Marathi news चॅनेलसाठी जगदीश बलांडे सह मुख्य संपादक प्रवीण पाटील एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.